नमस्कार, आज आपण वर्षभराचे साठवणीचे कैरीचेलोणचे बनवणार आहोत. पण यात आपण तेल आणि मिठाचा कमीत कमी वापर केला आहे, यामुळे सर्वजण हे लोणचे खाऊ शकतील. हे लोणचे कसे बनवायचे हे आपण पाहूयात, पण त्याआधी मी आपणा सर्वांचे Aarogya-Ruchi Kitchen-Katta या चॅनलवर स्वागत करते. तर आजच्या लोणचे बनवण्यासाठी आपण इथे साधारणतः 1.5 किलो कैरी घेतलेली आहे आणि ही कैरी अजिबात मऊ नसावी, कोवळी नसावी, ही एकदम तयार झालेली कडक अशी कैरी घ्यायची आपल्याला. इथे मी राजापुरी कैरी घेतलेली आहे. साधारणतः 1.5 किलो कैरी घेतली, ती 4-5 तास मी पाण्यात भिजत ठेवली, ती कोरडी केली आणि नंतर मी बाहेरनं त्याच्या फोडी करून आणलेल्या आहेत. त्या फोडी करून आणल्यावरती हे बघा, त्यातले फोडी व्यवस्थित साफ करून घ्यायच्या आहेत आपल्याला. त्यात जे काही साल वगैरे असेल ते काढून घ्यायचं आहे आणि त्याला काही लागलं असेल तर मी ते सुती कापडाने व्यवस्थित पुसून घेते. अशा रीतीने हे आपल्या फोडी तयार आहेत. या फोडींमध्ये मी आता 3 चमचे हळद घालून घेते आणि 3 चमचे खडा आपला हे जो मीठ आहे ते घालून घेते. मीठ आणि हळद अगदी व्यवस्थित आपल्या कैरीच्या फोडींना आपण चोळून घ्यायची आहे, व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि लावून झाल्यानंतर मी आत्ता रात्री हे करायला घेते, त्यामुळे मी हे रात्रभर झाकून ठेवणार आहे. साधारणतः 7 ते 8 तास तरी या कैरी आणि मीठ आणि हळद हे लावून ठेवून द्यायचं आणि झाकून ठेवायचं. म्हणजे कसं होतं की त्यातनं त्या कैरीचा जो तुरटपणा आहे तो कमी होतो मीठ आणि हळदीमुळे. हे बघा, मी आता व्यवस्थित मीठ आणि हळद लावून झाली आहे त्याला आणि आता हे झाकून ठेवते. आता मी हे झाकून ठेवलं आणि आता सकाळी मी ते काढलेलं घेतलं भांडं आपलं, आपण पाहू शकता कैरीतनं भरपूर पाणी निघालं आहे मिठामुळे आणि त्यामुळे कैरीचा तुरटपणा बराचसा कमी झालेला आहे. आता आपण एक चाळणीमध्ये ह्या सगळ्या फोडी काढून ठेवणार आहोत, कारण की आपल्याला यात फोडी वाळवून घ्यायच्या आहेत. त्यामुळे या चाळणीत मी काढून घेते. थोडा वेळ आपण त्या तशाच निथळायला ठेवणार आहोत. हे बघा, आता ही चाळण मी अशीच थोडा वेळ उन्हामध्ये पण ठेवणार आहे आणि त्यातलं पाणी निथळेल. साधारणपणे अर्धा तास मी हे चाळणीत ठेवणार आहे. हे बघा, आपल्या कैरीतलं हे निघालं, एवढं पाणी निघालं आहे, साधारण वाटीभर वगैरे पाणी निघालं आहे त्यातनं, आपण पाहू शकता. आता त्यामुळे काय होतं, आपली कैरीचं लोणचं टिकायला मदत होते. त्यामुळे अशा रीतीने आपण हळद आणि मीठ लावून ठेवा कैरीला. आता ही कैरी मी थोडा वेळ अशीच उन्हात ठेवली अर्धा तास आणि त्यानंतर पाणी निथळल्यावरती मी आता कापडावरती एका ती वाळायला घालते. साधारणतः 1-2 तास उन्हात ठेवणार आहे मी वाळत आणि त्यानंतर सावलीखाली ती 5-6 तास राहील. म्हणजे साधारणपणे आपण 7-8 तास आपली ही कैरी वाळवून घेणार आहोत. आपल्याला ती सुकवायची नाही आहे, त्याचा जो ओलसरपणा जो आलेला आहे तो घालवायचा आहे, त्यामुळे आपण ती वाळवून घेणार आहोत थोडीशी. म्हणजे सुकल्यावरती सुद्धा तिची चव काही फारशी छान राहणार नाही आहे.
त्यामुळे मी वाळत घातलेली आहे. 2 तास साधारणतः उन्हात राहील ही. माझ्याकडे फारसं कडक ऊन येत नाही, सकाळच्या उन्हात घातली वाळत आणि त्यानंतर मी लगेच ती सावलीत वाळत घालणार आहे. इकडे मी कढईमध्ये साधारणतः एका वाटीला थोडं कमी तेल घेऊन गरम करायला ठेवलेलं आहे. तर बघा, मोहरीचे दाणे टाकले, ते वर आले म्हणजे आपलं तेल चांगलं गरम झालं आहे. आता मी हा गॅस बंद करते. थोडा वेळ हे तेल आपण असंच ठेवूयात, थोडंसं गार होऊ द्यात. आणि हे तेल आता थोडंसं गार झाल्यावरती मी यामध्ये एक हिंगाचा तुकडा घेतला आहे आणि तो मी असा कुटून घेतला. त्याचे हे तुकडे जे आहेत हिंगाचे खडे, ते मी छोटे छोटे केलेले, ते मी यात गरम तेलात घालते, म्हणजे <clears throat> आपले हिंगाचे तुकडेही त्यामध्ये छान तळून निघतील. तोवर आपण इकडे काय काय साहित्य लागतं ते पाहूयात. इथे मोहरीचे दाणे घेतलेले आहेत आपण, मोहरीची डाळ घेतली आहे, लवंगा, काळी मिरी आणि दालचिनी घेतलेली आहे. आणि यामध्ये मी आपण धणे, जिरे, लाल तिखट, बडीशेप, मेथी दाणे, मोहरी थोडीशी घेतलेली आहे आणि 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत, 5-6. आता हे आपण जे हिंगाचे खडे होते ते काढून घेऊयात, कारण की आपल्याला ते तळून हवे होते म्हणून आपण त्या गरम तेलात घातले. आपण त्यात थोडासा हिंग ठेवणार आहोत, बाकीचे खडे काढून घेतले. आता यामध्ये आपण हिंगाची पावडर घातली अर्धा चमचा, लाल तिखट घालतोय आपण इथे. मी 1 ते 1.5 चमचा साधारणतः इथे लाल तिखट घातलं आहे. थोडंसं तेल गार झाल्यावरती 1.5 चमचा आपण यात लाल तिखट घातलं आहे. हे चांगलं व्यवस्थित मिक्स करूयात. आणि इथेच आत्ता आपण हळदही घालतो. साधारणतः 1-1.5 चमचा हळद घातली, कारण की आपण काल रात्री कैऱ्यांना हळद आणि मीठ लावली होती, त्यामुळे कैऱ्यांना तशी थोडीशी हळद आहे म्हणून मी इथे साधारणतः 1.5 चमचा हळद वापरली. आता आपण एक एक जिन्नस भाजून घेऊयात, थोडेसे गरम करून घेऊयात. यासाठी आधी आपण मोहरीची डाळ घेतली आहे, ती भाजून घेतो आहे. मोहरीच्या डाळीने काय होतं, ते लोणचं पचायला आपल्याला हलकं होतं आणि हे वर्षभर लोणचं टिकण्यासाठी मदत होते, कारण की ते एक साधारणतः प्रिझर्वेटिव्हचं काम करतं मोहरीची डाळ. आणि कैरीचा जो तुरटपणा असतो तो सुद्धा मोहरीच्या डाळीने कमी होतो. मोहरीची डाळ थोडीशी मी परतून घेतली आणि आता काढून ठेवली गार करायला. इकडे आता आपण हे घेतलेलं आहे, आपली बडीशेप घेतलेली आहे, ती पण आता परतवून घेतली आहे. आणि त्यानंतर इथे जिरे, धणे आपण घेतलेले आहेत कढईत आणि त्यामध्ये मी आपण घेतलेली मोहरीचे दाणे घातलेले आहेत. मोहरी साधारण अर्धा चमचा घेतले, जिरा अर्धा चमचा घेतले, धणे 1 चमचा घेतले. मोहरीची डाळ जी होती ती आपण अर्धा वाटी घेतली होती मगाशी. आता यात आपण 8, 9, 10 मिरं घातली आहेत, 5-6 लवंगा घातल्या आहेत आणि एक दालचिनीचा तुकडा टाकला आहे. नंतर आपण यामध्ये मेथीदाणे भाजून घेतलेले आहेत. खूप मंद गॅसवर आपण हे हळूहळू भाजून नाहीच घ्यायचं आपल्याला, ते फक्त गरम करून घ्यायचे आहेत. आणि ह्या 5-6 मिरच्या पण आता हे गार करायला ठेवलेलं आहे. आपण जी मगाशी गरम केलेली बडीशेप होती त्यातली थोडीशी बडीशेप मी काढून ठेवणार आहे.
आणि नंतर आता हे गार झालं की आपण हे व्यवस्थित वाटून घेणार आहोत. हे सगळे जिन्नस आता गार होतील तोवर आपण हे गार करायला ठेवूयात. तो ही आपली कैरी जी आहे आपण पाहू शकता. आता हे 7-8 तासानंतर म्हणजे मी आता हे संध्याकाळी करायला घेते. तर आता आपलं तेलही छान गार झाले, कारण की कैरी मी जेव्हा हे करायला घातली होती वाळायला तेव्हाच तेल पण करून ठेवलं होतं, त्यामुळे तेलही आपलं गार झालेलं आहे. तर अशी ही आपली कैरी तयार आहे. मगाशी भाजलेले मसाले घेतले, त्यात 1 चमचा मीठ घातलं आणि ते मिक्सरला वाटून घेतलं. खूप बारीक वाटलं नाही, अबडधबड एकदम दरदरीत वाटून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपला लोणच्याचा मसाला तयार आहे. आता हा लोणच्याचा मसाला आपण कैरींवरती टाकूयात आणि कैरीला अगदी व्यवस्थित तो चोळूयात, म्हणजे त्या मसाल्याचा सगळा फ्लेवर कैरीला लागेल. आपल्या घरी बनवलेल्या मसाल्यामुळे आपलं लोणचं एकदम चटपटीत तयार होतं आणि त्याची चव खरोखरच खूप छान लागते. एकदा का तुम्ही हे लोणचं बनवून खाल्लं की पुन्हा तुम्ही कधीही बाहेरचा मसाला आणून किंवा बाहेरचं विकतचं लोणचं खाणार नाही. मगाशी आपण गरम करून घेतलेली जी मोहरीची डाळ होती सगळ्यात पहिली, ती अर्धी वाटी डाळ आपण यात घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे हाताने अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, सगळं लावून घ्यायचं. आणि आता इथे साधारणतः मी 2 चमचे मीठ घालते. मगाशी आपण वाटणात घातलं होतं 1 चमचा आणि इथे 2 चमचे. आता हे मीठ पण आपण व्यवस्थित या फोडींना लावून घेऊयात. हे बघा, आपण पाहू शकता किती व्यवस्थित ते रंगही आला. आणि मगाशी जी बडीशेप काढून ठेवली होती ती घालते, कारण की लोणच्यामध्ये आपण लोणचं खाताना ही बडीशेप जेव्हा आपल्या तोंडात येते तेव्हा त्याचा एक खूप छान स्वाद येतो. आपण नक्की तसं करून पहा. आजची रेसिपी आपणास आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आता मी इथे काचेची एक बरणी घेतली आणि त्यामध्ये आपण मगाशी जे तळलेले हिंगाचे तुकडे होते ते घातले त्याच्या तळाशी. आणि आता ही आपण कैरी आपण मगाशी पाहतोय आपण त्याला खूप छान मसाला लागलेला आहे. आत्ताच ती खूप छान मस्त टेम्पटिंग दिसतीये, खावीशीच वाटते, खूप सुंदर रंग आला आहे. आणि आपण हे जे तेल गार करून ठेवलं होतं मगाशी, हळद, मीठ, तिखट घालून ते आपण आता घालतोय. हे बघा, इथे 1 चमचा आधी घातलेला आहे तेल मी, आणखी 1 चमचा नंतर घालूया. बघा, आणखी 1 चमचा घालूया. आणि आता हे व्यवस्थित तेलसुद्धा त्या मसाल्यांमध्ये घातलं आहे, मी कैरीला लावलं आहे. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळ्या कैरीमध्ये ते मसाले आणि तेल लागलं पाहिजे. अशा रीतीने आपण ते चोळून घेतले. आता हे आपण बाजूला ठेवूयात आणि बरणी घेऊयात. आता हे बरणीत आपण भरणार आहोत. बरणीमध्ये आपण अगदी दाबून भरणार आहोत की जेणेकरून, कारण की आपण या काही लोणच्यामध्ये तेल अत्यंत कमी वापरणार आहोत, त्यामुळे त्याच्या वरपर्यंत कैरीच्या वरपर्यंत तेल येईल एवढं आपण तेल घालणार नाही आहे, त्यामुळे थोडंच तेल घालणार आहोत. ही कैरी आपण दाबून दाबून त्यात भरतोय आणि वरनं थोडंसं तेल घालणार आहोत. हे कैरीचं लोणचं आपलं वर्षभर छान राहतं, फक्त ते जास्त गरम अशा जागेवर ठेवायचं नाही. आपण जिथं गॅस असतो गॅसच्या खाली नाही ठेवायचं, ह्याच्यावरती आपण पुन्हा 1 चमचा तेल घातलं, कारण की गॅस आपल्यावरती गरम होतो, त्यामुळे खालतीचं लोणचं असेल तर ते खराब होतं. त्यामुळे गॅसच्या शेगडीच्या जवळपास आपलं लोणचं ठेवायचं नाही त्याच्या खालती वगैरे. तर पुन्हा थोडंसं तेल घातलेलं आहे. आणि जिथं खूप ओलावा असतो तिथेही नाही ठेवायचं, म्हणजे आपलं लोणचं व्यवस्थित राहतं आणि ते मधनं अधनं सारखं हलवत राहिलं पाहिजे. आता या फोडी आपण व्यवस्थित त्यामध्ये ठेवून दिलेल्या आहेत. आणि ही काचेची बरणी पण मी धुवून चांगली उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे, कारण की लोणच्याला अजिबात पाणी नाही लागून द्यायचं. कैऱ्याही आपण छान पुसून घेतल्या आहेत, परत वाळवून घेतल्या आहेत, आपण पाहिलंच आहे. आणि सगळं त्यामध्ये वापरलेला मसालाही आपण छान परत गरम करून घेतलेला आहे. हे बघा, ते मगाचे आपण जे हिंगाचे खडे होते ते सुद्धा मी वरती ठेवले. आणि आता इथं मी पुन्हा एकदा थोडंसं मीठ घालते, 2 चमचे. म्हणजे साधारणतः आपण इथे पूर्णपणे 5-6 चमचे मीठ घातलेलं आहे. आणि आता हे आपण एका स्वच्छ कॉटनच्या कापडाने बांधून व्यवस्थित झाकून ठेवतो आहे. आता रात्र झालेली आहे, मी हे असंच ठेवणार आहे आणि सकाळी जेव्हा माझ्या बाल्कनीमध्ये ऊन येतं तेव्हा मी हे ठेवणार आहे. साधारणतः हे बघा, आपण किती पाहू शकता, खूप सुंदर रंग आला आहे त्याला आणि तेलही आपण कमी वापरलेलं आहे. तर आता ही सकाळी मी इथे बाल्कनीमध्ये आणून ठेवलं आहे. माझ्याकडे साधारणतः 8:30-9ला ऊन येतं आणि हा जून महिना आहे, त्यामुळे सकाळचं ऊन काही फारसं कडक नसतं, त्यामुळे 10:30-11पर्यंत हे माझं उन्हात राहतं. असं 4 दिवस मी ही बरणी जी आहे ती उन्हात ठेवली आहे. रोजच्या सकाळच्या कोवळ्या म्हणजे साधारण जे ऊन होतं, तुमच्याकडे जर कडक ऊन असेल तर ते 4 दिवस नका ठेवू, 2च दिवस उन्हात ठेवली तरी चालेल, कारण की जूनचा महिना आणि सकाळचं ऊन आहे ते कोवळं आहे, त्यामुळे मी फक्त 4 दिवस ठेवलेली आहे. आपल्याकडे जर कडक ऊन आपल्याला मिळत असेल आणि त्यात जर आपण हे लोणचं ठेवलेलं असेल तर 2च दिवस ठेवा उन्हामध्ये. पाहू शकता आपण, आता मी बरणी ती आपण 4 दिवसानंतर उघडली आहे. खूप सुंदर आपलं लोणचं तयार झालं आहे. आता ते बरणीतलं लोणचं मी कढईत काढून घेते व्यवस्थित मिक्स करण्यासाठी. असं काढून एकदा लोणचं व्यवस्थित मिक्स करून घ्यावं, वर खाली करून घ्यावं. हे बघा, आपण पाहू शकता त्याच्या फोडी पण खूप छान हे झाल्या आहेत. आपण आत्ता हे लोणचं खाऊ शकतो, तरी पण आपण हे पुन्हा भरून महिनाभर ठेवूयात, म्हणजे महिनाभरानंतर ते खाण्याची मजा आणखीनच वेगळी असेल. हे बघा किती छान रंगही आला आहे आणि उन्हात त्या तशा तयारही झाल्या आहेत. आता हे लोणचं आपण बरणीमध्ये व्यवस्थित भरणार आहोत ते खाण्यासाठी आणि आपल्या आत्ता फोटोसाठी मी थोडंसं काढते आणि नंतर काचेच्या त्याच बरणीत आपण हे पुन्हा मी व्यवस्थित भरून ठेवणार आहे. त्याच्यावरती पुन्हा हिंगाचे खडे ठेवणार आहे आणि कॉटनच्या कापडाने झाकून आणि त्याचं झाकण लावून मी हे कोरड्या आणि जिथे ओलावा नसेल आणि उष्णताही खूप नसेल अशा ठिकाणी हे ठेवून देणार आहे. आणि मधनं अधनं 4-5 दिवसांनी किंवा नंतर नंतर 8-10 दिवसांनी हे आपण हलवत राहायचं आणि जेवढं लागेल तेवढंच लोणचं कोरड्या चमच्याने काढून घ्यायचं, म्हणजे आपलं हे लोणचं वर्षभर व्यवस्थित राहतं. तर आता हे लोणच्याची बरणी मी झाकून व्यवस्थित ठेवून दिलेली आहे आणि आता हे आपण पाहू शकता आपलं हे एकदम टेम्पटिंग लोणचं तयार आहे. अजिबात यासाठी आपण विकतचा मसाला वगैरे वापरलेला नाही आहे, घरच्या घरी आपण यासाठी मसाला बनवलेला आहे आणि ह्याची चव जी आहे ती खूपच वेगळी आणि खूपच छान लागते. तर असं हे लोणचं आपण नक्की करून बघा आणि आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा किती सुंदर रंग आलेला आहे, खूपच सुंदर दिसतं हे लोणचं आणि चवीलाही खूप छान लागतं. तेलही कमी घातलं आहे, त्यामुळे ज्यांना बीपीचा वगैरे त्रास आहे ती लोकही हे सहज खाऊ शकतात, काहीच हरकत नाही. हे बघा आपण तेल किती कमी वापरलेलं आहे त्यासाठी आणि खाताना खूप छान लागतं हे. ह्याची चव तुम्ही जे विकतचं लोणचं आणता त्यापेक्षा थोडीशी वेगळीच राहते. हे साधारण आपलं पारंपरिक पद्धतीचंच लोणचं आहे, पण थोडंसं वेगळं. खूप सुंदर रंग आलेला आहे. तर असं हे लोणचं आपण नक्की घरी करून बघा. आवडल्यास कसं वाटलं हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आपला अभिप्राय आल्यावरती खूप छानच वाटेल, त्यामुळे अभिप्राय नक्की कळवा. तर हे असे हे वर्षभराचे साठवणीचे आपले लोणचे तयार आहे. चला तर मग हे लोणचे घरी बनवून पहा आणि आपला अनुभव कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूयात एका अशा छान रेसिपीबरोबर. तोवर आनंदी राहा, आरोग्यदायी आणि रुचकर खा. नमस्कार.